तर देशावर मोठी आफत येईल, संजय राऊतांनी पुन्हा एकनाथ शिंदेंना डिवचलं. शिवसेना शिंदे गटाकडून श्रीनगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराला उपमुख्यमंत्री eknathshinde हे देखील उपस्थित होते. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी eknathshinde यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला डिवचलं आहे. ते संगमनेरमध्ये बोलत होते. रक्तदान शिबिरावरून संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गट आणि eknathshinde यांच्यावर जोरदार निशाणा साधलेला आहे. देशाच्या सैनिकाला गद्दाराचं रक्त देऊ नका, असं रक्त दिलं तर देशावर मोठी आफत येईल, असंही त्यावेळी संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. श्रीनगर येथे eknathshinde यांच्या उपस्थितीत रक्तदान झालं, शिबिर झालं. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाला चांगलं डिवचले. पुढे बोलताना ते म्हणाले की बाळासाहेब थोरात यांनी तुम्हाला शाळा दिली, पाणी दिलं, पण तुम्ही त्यांना विधानसभेत पाठवलं नाही, याची मनामध्ये खंत आहे. चांगली माणसं आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील सरकारने कोविड काळात मोठं काम केलेलं आहे. कर्जमाफी दिली, मात्र हे सरकार खोटेपणा करून पाडण्यात आलंय, असं यावेळेस राऊत यांनी म्हटलेलं आहे.
परवा फार गंमत झाली बाळासाहेब. या राज्याचे उपमुख्यमंत्री हे श्रीनगरला गेले रक्तदान करायला. आम्ही ते पाहिलं, ते रक्तदान करतायत, सैनिकांना रक्त देणार. मी ताबडतोब तिकडल्या जनरलला पत्र लिहिलं की सैनिकांच्या अंगामध्ये महाराष्ट्रातल्या गद्दारांचं रक्त जाता कामा नये. तुम्ही हा फार मोठा अपराध करताय. आमचं सैन्य स्वाभिमानी आहे, आमचं सैन्य शूर आहे, आमचं सैन्य हे डरपोक नाही, शरणागती पत्करणारं नाही. त्यांच्या अंगामध्ये अशा प्रकारचं रक्त तुम्ही घातलं तर या देशावर आफत येईल. मी ताबडतोब पत्र लिहिले त्यांना, सरकारला सावध केलं मी ते. तर अशा प्रकारचं राज्य, इथे राजकारणाचा विषय मला फार करायचा नाही, आमच्या थोरात साहेबांनी काढला म्हणून थोडं मी त्याला आपलं, पण बाळासाहेब हेही दिवस जाणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.